घेतलेला अभंग माझ्या तुकोबारायांचा आहे. तुकोबाराय भगवंताला शरण जायला सांगतात. दैनंदिन जीवनाचा विचार केला, महाराज सांगतात काही ते हे वृंदावन प्रेमभूमी, द्वारका कर्मभूमी आणि महाराष्ट्र ही संतांची भूमी. भारत देशाचा विचार केला, 252 संतांची यादी लागते, त्या प्रथम क्रमांक लागतो तो माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा. कोण तुकोबाराय? महाराज सांगतात तुकोबारायांची व्याख्या साधी सोपी आणि सरळ आहे. तुकोबारायांचा विचार केला, हरिभजनी हे डवळिले जग, ते तुकोबाराय. कोण तुकोबाराय? जाळोनी संसार बैसलो अंगणी, ते तुकोबाराय. माफी मागून सांगून जाईन, घरात नाही धान पोटात नाही आन, गावात नाही मान, चित्तात मात्र सदैव समाधान, असे असणारे माझे जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा मला सांगतात, बाबा मृत्यू लोकामध्ये जन्माला आला ना, या मृत्यू लोकामध्ये जन्माला आल्यानंतर त्या भगवंताचं भजन करणं, त्या भगवंताचं नामस्मरण करणं हे तुमचं काम आहे. का भगवंताने आपल्याला देह त्या कारणाकरता दिला, ज्या कारणाकरता भगवंताने आपल्याला हा देह दान दिला त्या कारणाकरता त्याचा वापर केला पाहिजे. तुकोबाराय सांगतात, देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. अरे भगवंताने सांगितलं, भगवंताने हा देह दिला ना तो भजन करण्याकरता दिला. कारण महाराज सांगतात आता आलेली संधी पुन्हा भेटेलच का नाही सांगता येत नाही. कारण जीवनाचा विचार केला क्षणभंगुर नाही भरवसा, अरे सवद तोडा माया आशारे क्षणाचाही विलंब नाही. आता दिसणारा माणूस उद्या दिसेलच का नाही हे सांगता येत नाही. आता बोलणारा माणूस उद्या आपल्याशी बोलेल का नाही ह्याची शाश्वती आपण देऊ शकत नाही. म्हणून महाराज सांगतात आलेल्या संधीचं सोनं करा. का अरे हात जोडून पाया पडून विनंती करून सांगितलं, हकारून सांगितलं का नाम घेता राहू नका. महाराज सांगतात अरे भजन करा, भजन करा, भजन करा, पण वाजत असे बोंब कोणी ना ऐकते का नाही. साधू संतांनी सांगितलं, लागून या पाया विनवितो तुम्हासी, कर टाळी बोला मुखी नाम विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोडा स्वर्गी नाही, अरे हा सा सुख सोडा. चालू असणारा वारीचा आनंद स्वर्गात सुद्धा नाही, म्हणून स्वर्गात ती देवलोक सुद्धा मृत्यूलोकामध्ये जन्म घेण्याची इच्छा व्यक्त करतात. महाराज सांगतात स्वर्गीची अमर इच्छिता ते देवा मृत्यूलोकी व्हावा जन्म का. अरे हे सुख भगवंताचं भजन करणं किंवा भगवंताच्या वारीमध्ये भगवंताचं संतांचं गोड असं नामस्मरण करत जाणं हे भगवंताला किंवा त्या स्वर्गातील लोकांना सुद्धा भेटत नाही. ते परमभाग्य आपल्याला भेटलं. म्हणून महाराज सांगतात कधी न भेटणारा देह भेटलाय ना. अरे मग तुकोबाराय आपल्याला उपदेश करतात, आता तरी पुढे हाची उपदेश नका करू आशा विषाचा, सकळांच्या पाया माझे दंडवट, आपुलाले चित्त शुद्ध करा. महाराजांनी सांगितलं, अरे हात जोडले पाया पडलं विनंती केली रे, कनवाळून कृपाळून सांगितलं. तुकोबाराय सांगता शेवटी नाविलाज झाला. तुकोबाराने नाविलाज असतो टोपली घेतली, टोपलीमध्ये देव मांडला, देव डोक्यावरती घेऊन तुकोबाराय प्रत्येकाच्या दारोदार जाऊन
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी.
आईता आला घर पुसणी, आईता आला घर पुसनी, देव न लागे, देव न लागे, देव न लागे, देव न लागे.
आईता आला घर पुसोनी.
आईता आला घर पुसोनी, आईता आला घर पुसोनी, देव न लागे, देव न लागे, देव न लागे, देव न लागे.
तुकोबाराय सांगतात, प्रत्येकाच्या दारोदार हिंडून जाऊन सांगू लागले. तुकोबाराय सांगतात, देव घ्या कुणी, देव घ्या कुणी. आईता आला घर पसुनी. लोक सांगतात, तुकोबाराय देव ना लगे, देव ना लगे. अहो, देव आम्हाला लागत नाही हो. देव म्हणजे आम्हाला घरातलं कोडं झालं. महाराज सांगतात, अरे कंटाळून गेलो, हात जोडले, पाया पडलो, विनंती केली, सांगून सांगून कंटाळून गेलो. महाराजांनी किती वेळा सांगितलं, भजन करा, भजन करा, भजन करा, पण वाजत असे बोंब कोणी.
वाजत असे बोंब कोणी नायकती कानी, वाजत असे बोंब कोणी नायकती कानी.
वाजत असे बोल बोल ठिकाणी, वाजत असे बोल बोल ठिकाणी.
हरी हरी न म्हणता, हरी हरी न म्हणता तया तोर ध्यानी. उठा उठा जागा पाठी भयाले मोठे, उठा उठा जागा पाठी भयाले मोठे.
उठा उठा जागा पाठी भयाले मोठे, उठा उठा जागा पाठी भयाले मोठे.
महाराजांनी सांगितलं, अरे बऱ्याच वेळा सांगितलं भजन करा, पण लोक ऐकायला तयार होत नाही, कारण कलियुगाचा विचार केला. ह्या धावत्या युगामध्ये फास्ट फूड खाणारी लोक, विज्ञान युगामध्ये लोक भगवंताला आता मानायला तयार होत नाही. लोक साधू संताला मानायला तयार होत नाही. लोक बोलता बोलता बोलून जातात, महाराज, ज्या संतांविषयी तुम्ही आम्हाला सांगता, ज्याचं रात्रंदिवस गुणगान गाता, ते संतांचा जर विचार केला तर संतांची आम्हाला गरज आहे का हो? महाराजांनी सांगितलं, अरे संतांशिवाय पर्याय नाही. का बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. महाराज सांगतात, संतांसारखा कळवळा दुसरा कोणालाही येणार नाही. निस्वार्थीपणे प्रेम जगात कोण करत असतं तर आई आणि संत, याच्याशिवाय आपल्यावरती कुणीही निस्वार्थीपणे प्रेम करत नाही. अरे जग आपल्यावरती प्रेम करतं स्वार्थापोटी, निस्वार्थीपणे प्रेम कोणी करावं? आई आणि संत, याच्यानंतर कुणीही नाही. म्हणून तुकोबाराय सांगतात, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. किंवा महाराज सांगतात, मातेची चित्ती अवघी बाळकाची व्याप्ती, देह विसरी आपुला जवळी घेता सीन गेला. अरे निस्वार्थीपणे प्रेम संत आणि आई यांच्या पलीकडं कुणीही करू शकत नाही. म्हणून महाराज सांगता, जगाचा विचार केला, अरे तुम्हा आम्हाला नाही, अख्ख्या विश्वाला संतांची गरज आहे का? आग लगी आसमान में जल जल गिरे अंगार, आग लगी आसमान में, जल जल गिरे अंगार, संत न होती दुनिया में तो जल जाता संसार. महाराज सांगतात, संतांचा जर विचार केला, अरे साधू संतांनी आपल्याला मार्ग दाखवला आणि त्या मार्गावरती आपण आज झेंडे पताका, टाळ वीणा पखवाज घेऊन त्या भगवंताचं नामस्मरण करत आज घरापासून भगवंताच्या मंदिरापर्यंत चालत जातो. ही परंपरा माझ्या साधू संतांनी लावून दिली. ही साधू संतांच्या पाठीमागे आपण ही परंपरा चालू ठेवली. ते संत जर नसते, हा टाळ वीणा पखवाजाचा आवाज आपल्याला ऐकू आला नसता. आणि वारकरी मंडळी हसत नाचत गात त्या भगवंताच्या गावाला जातात ना, महाराज सांगतात, जाऊ देवाचिया गावा, देव देईल विसावा. अरे तो भगवंत विसावा देणार आहे. कारण का, त्या पंढरीश परमात्मा पांडुरंगाच्या भेटीची ओढ आपल्याला लागलीच नसती, भगवंताच्या भेटीची ओढ लागली नसती, भगवंताकडे जाण्याची संधी आपल्याला प्राप्त झाली नसती. कारण ह्या संतांचा जर विचार केला तर महाराष्ट्रावरती संतांचे खूप मोठे उपकार आहे. म्हणून महाराज सांगतात, भक्ती करत असताना, वारीमध्ये चालत असताना कसाही वारीचा प्रवास करायचा नसतो, तर वारीचा प्रवास करत असताना तुकोबाराय सांगतात, संत संगे सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ. अरे वारीमध्ये चालत असताना संतांच्या संगतीमध्ये जा. कारण आताच्या कलियुगाचा विचार केला, जीवनाचा जर विचार केला, तर ह्या कलियुगामध्ये आता संगत कोणाची करावी हा मोठा प्रश्न समाजाच्या पुढे पडला आहे की कोणाची संगत करावी. अरे संगत महाराज सांगतात की संगत जर चांगल्याची भेटली तर आपलं जीवन चांगल्या पद्धतीने सुधरू शकतं, पण संगत जर चुकून आपल्याला वाईटाची भेटली तर आपल्याला सुद्धा वाईट मार्ग लागल्याशिवाय राहत नाही. म्हणून संगत जीवनाचा जर विचार केला, संगत इतकी महत्त्वाची आहे, एवढी संगत महत्त्वाची आहे. सुसंगती सदा घडो आणि सुजान वाक्य कानी पडो. अरे सहज जर सांगायला झालं, चांगल्या व्यक्तींच्या जर संपर्कामध्ये आपण राहिलो तर आपोआप चांगली वाक्य आपल्या कानावरती पडतात. पण वाईट व्यक्तींच्या जर आपण संपर्कामध्ये राहिलो तर वाईट व्यक्तींचा परिणाम आपल्यावरती झाल्याशिवाय लागत नाही. कारण का, चांगल्या गोष्टी लोकांना शिकवायला लागतात, वाईट गोष्टी शिकवण्याची कधी गरज पडत नाही. भक्ती करा करा म्हणून सांगावं लागतं, टाळी वाजवा म्हणून सांगावं लागतं, अरे भगवंताचं भजन करा म्हणून सांगावं लागतं. तंबाखू मळून हाताने चुना लावून तोंडामध्ये टाकायला कुठं क्लासेस लावलेत का? दारू पिण्याचे कुठं कोचिंग क्लासेस नाही. कारण का, चांगल्या गोष्टी शिकवाव्याच लागतात. वाईट गोष्ट शिकण्याकरता कसाही कष्ट नाही, कुठल्याही प्रकारचं कष्ट करावं लागत नाही. कारण वाईट गोष्ट पटकन शिकून जातो, पण चांगली गोष्ट करण्याकरता कष्ट आहे. अरे गायन करायचं म्हणल्यानंतर नुसता सा लावण्याकरता 6-6 महिने जातात, तेव्हा कुठंतरी सारे ग म प ध नि सा जमतं. इतकं सोपं नाही. अरे पखवाज वाजवायचं म्हणलं, हजारो माणसांसोबत पखवाज वाजवायचा ना, त्याला त्या 3:30 वाजल्यापासून 6, 6:30 वाजेपर्यंत आळंदीच्या घाटावरती बोटामधनं रक्त फुटूस तर कुठंतरी पखवाज वाजवावा लागतो. 3-3, 4-4 वर्ष रात्र रात्र डोळ्याने जागून पखवाज वाजवावा लागतो. कुठंतरी 1000 लोकांमध्ये आपल्याला पखवाज ऐकायला भेटतो. कुठलीही गोष्ट सहजासहजी भेटत नाही, कुठलीही गोष्ट त्याग केल्याशिवाय भेटत नाही. म्हणून चांगल्या गोष्टीचा विचार केला, चांगली गोष्ट ही शिकावीच लागते, वाईट गोष्ट ही शिकावी लागत नाही. म्हणून महाराज सांगतात, संगत करत असताना संतांची संगत करत जा.
संताच्या संगती मनोमार्ग गती, संताच्या संगती मनोमार्ग
संताच्या संगती मनोमार्ग गती, संताच्या संगती मनोमार्ग गती.
आकळावा
श्रीपती येणे
आकळावा श्रीपती येणे पंथे, हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, म्हणा, हरिमुखी म्हणा.
आकळावा श्रीपती येणे पते, आकळावा श्रीपती येणे पते, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
महाराज सांगतात, संतांची संगती मनोमार्ग गती, अकळावा श्रीपती तेने पण अरे संगत करत असताना संतांची करत जा. जीवन जगत असताना आपण कोणाच्या संगतीमध्ये राहतो ह्याच्यावरती आपलं आयुष्य भरपूर प्रकारे त्याच्यावरती अवलंबून आहे, त्याच्यावरती डिपेंड आहे. कारण संगत इतकी महत्त्वाची आहे. चुकून जर आपल्याला संगत राजाची लागली, राजाची संगत जर आपल्याला चुकून लागली तर राजाची कितीही दिवस संगत करा, राजा आपल्याला चाकर केल्याशिवाय राहणार नाही. राजाची संगत कितीही दिवस करा, अरे राजा आपल्याला चाकर केल्याशिवाय राहणार नाही. चुकून जर राजाची संगतीत आलो तर आपण चाकर होतो. अरे नशिबानं जर आपल्याला साधू संतांची संगत जर भेटली ना तर भगवंत कधी भेटून जाईल हे आपल्याला समजणार सुद्धा नाही. कारण का त्याच्यासाठी महाराज सांगतात अखंड प्रेमाचा कल्लोळ. अरे संतांच्या संगतीमध्ये जा, त्या संतांचा विचार केला. महाराज सांगतात हे जग बुडायला लागलं ना त्यावेळेस कुठंतरी वाचवण्याकरता येत असतात ते संत. म्हणून महाराज सांगतात जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्ट विधी परोपकारी. महाराज सांगतात अरे संत येतात कशासाठी, या पृथ्वी तलावरती संतांनी जन्म का घ्यावा? महाराजांनी सांगितलं आम्ही वैकुंठवाशी आलो याच कारणाशी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्तया झाडू संतांची मार्ग, आड राणी भरले जग का. संतांनी सांगितलं अरे संत हे भक्तांचं, भगवंताने सांगितलं संत हे दुःख निवारण करण्याकरता येत असतात. त्या संतांचा जर विचार केला तर ह्या कलियुगामध्ये लोक आता साधू संतांना किंमत देत नाही, लोक आता भगवंताला मानत नाही किंवा भगवंताला मानण्यासाठी लोक आता मान्य जात नाही, तयार होत नाही. बोलता बोलता लोक बोलून जातात, महाराज ज्या भगवंताविषयी तुम्ही आम्हाला सांगता, ज्या देवाविषयी तुम्ही आम्हाला सांगता तो तुमचा देव दिसतो का हो? महाराजांनी सांगितलं माझा देव दिसत नसला तरी देव नाही अशी तिची संकल्पना होत नाही. का? भगवंताला पाहण्याकरता नजरसुद्धा त्या पद्धतीची असावी लागते. अरे देव दिसत नाही म्हणजे देव नाही असं म्हणता येणार नाही. एखादी गोष्ट दिसत नसती तरी त्याला अस्तित्व मानावं लागतं. कारण का आपण मंडपामध्ये बसलोय, वारा आपल्या अंगाला स्पर्श करतो, वारा आजपर्यंत कुणाला दिसला नाही आणि दिसणारही नाही.
मग वारा दिसत नाही तरी वाऱ्याचा स्पर्श होतो. लाकडाकडं पाहिलं तर लाकडातला अग्नी दिसत नाही. लाकडातला अग्नी दिसण्याकरता लाकडाला प्रज्वलित करावं लागतं. तेलामध्ये तेल दिसण्याकरता तेलाला घाण्यामध्ये घालावं लागतं. अरे दह्यापासून अनेक वेगवेगळे पदार्थ तयार होतात आणि त्यांना मंथन करावं लागतं. तुकोबाराया सांगतात, आम्ही जर विचार करू लागलो तर प्रत्येक सजीव निर्जीव वस्तूमध्ये आम्ही आमच्या भगवंताचा अस्तित्व मानतो. साधकांनी सांगितलं, महाराज हे आम्हाला मान्य नाही. का आम्हाला हे मान्य नाही? अहो एकतर तुमचा देव दिसत नाही, मग देवाला मानायची गरज का? महाराजांनी सांगितलं, दिसत नसला तरी देव नाही असं म्हणता येणार नाही. अरे त्या भगवंताचा विचार केला ना, देव कुठं नाही हो, प्रत्येक चराचरामध्ये माझा भगवंताचं अस्तित्व आहे. तुकोबाराया सांगता, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, कुठेही जा भगवंत माझ्या समेतच असतो. महाराजांनी सांगितलं, अरे जगामध्ये अशी गोष्ट नाही, अशी वस्तू नाही ज्या वस्तूमध्ये गोष्टीमध्ये माझा भगवंत नाही. महाराज सांगता, जडी स्थळी काष्टी पाषाणी आहे वनमाळी जेथे तेथे, किंवा विठ्ठल जडी स्थळी भरला रिता ठाव नाही उरला. आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. महाराज सांगता, देवाचा जर विचार केला, अरे प्रत्येक सजीव निर्जीव वस्तूमध्ये आम्ही आमच्या भगवंताचं अस्तित्व मानतो. साधकांनी सांगितलं, तुकोबाराय आम्हाला हे मान्य नाही का तुमचा देव दिसत नाही? महाराजांनी सांगितलं, अरे एखादी गोष्ट दिसत नसली ना तरी मानावी लागते, कारण एखादी गोष्ट आपल्या जवळ असते, फक्त दिसत नाही म्हणून आपण त्याचं अस्तित्व मानत नाही. बोलता बोलता सांगून जाईन, तुझं आहे तुझं पशी, परी तू जागा चुकलाशी किंवा एखाद्या दिवस आपण म्हणतो हिथंच असतं पण दिसत नसतं. जवळचं उदाहरण सांगून जाईन, 4-5 वर्षापूर्वी कोरोना नावाचा विषाणू आला. कोरोना नावाचा विषाणू अख्ख्या कोरोनाने विश्वाला पाणी पाजलं, नव्याने सांगण्याची गरज नाही. का कोरोनाने एवढे लोकांमध्ये मनामध्ये भीती निर्माण केली, एवढी भीती निर्माण केली की 80-80 वर्षाचा माणूससुद्धा तोंडाला मास्क लावल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नव्हता. कधीच घरात न बसणारा माणूस 3-3 महिने घराच्या बाहेर पडत नव्हता. अरे जे हाडाचे निष्ठावंत वारकरी होते ना, कधीही पंढरीश प्रताप पांडुरंगाची महिन्याची वारी कधी चुकवली नाही, आषाढी कार्तिकीची वारी कधी चुकवली नाही. कारण का महाराज सांगतात, भेटी लागे जीवा लागली असं. पंढरीश प्रताप पांडुरंगाच्या भेटीची ओढ लागली आहे, पण त्या कोरोनाचा विषाणू आला काय, एक नाही दोन नाही तर 2 वर्ष, पूर्ण 2 वर्ष विश्वाच्या मालकाला पाहता आलं नाही. 2 वर्ष भगवंताचं दर्शन घेता आलं नाही. दुःखाची गोष्ट अशी की आषाढीची आळंदी ते पंढरपूरची पायवारी सुद्धा बंद झाली. 2 वर्ष साधू संतांच्या पादुका सुद्धा एसटीने बसने नेण्याची व्यवस्था केली, पण जे निष्ठावंत हाडाचे वारकरी होते ते घरामध्ये बसून ठाईच बैसून करा एकचित्त आवडे अनंत आळ वावा. महाराज सांगतात, घरामध्ये बसून भजन करू लागले. भगवंताला विनंती केली, देवा अरे एक वेळ कर या दुःखा वेगळे, दुरितांचे जाळे उसवून हे जाळं उसव, हे कोरोनाचं संकट या जगामधून विश्वामधून घालून टाक आणि पुन्हा एकदा नव्याने विश्वाच्या मालकाचं दर्शन आम्हाला भेटू दे. दैवयोगाने 2 वर्षानंतर तिसऱ्या वर्षी पुन्हा एकदा वारी चालू झाली.
वारी चालू झाली. हा म्हणता म्हणता महाराष्ट्रभर बातमी पसरली, खेडोपाडी प्रत्येकाच्या कानावरती बातमी गेली. चला, 2 वर्षानंतर पुन्हा नव्याने वारी चालू झाली आणि वारीला आता जावंच लागेल. एक हाडाचे निष्ठावंत वारकरी होते. बाबांचं वय वर्ष चालू आहे 80. एका खेड्यामध्ये राहतात. बाबांच्या कानावरती कुणीतरी सांगितलं, बाबा 2 वर्षानंतर पुन्हा एकदा नव्यानं आषाढीची पंढरपूरची वारी चालू झाली व आता तुम्हाला भगवंताचं दर्शन घेण्याकरता हसत नाचत गात पायी वारी करता येईल बरं. बाबांच्या कानावरती बातमी आली. बाबांना राहुलच नाही. बाबांनी लगेच कपडे धुवावे, इस्त्र्या कराव्या, वळकुट्या शिवाव्या, बॅगा बांधून ठेवाव्या. ही पोरांनी गडबड पाहिली आणि अचानक विचारलं, बाबा वयाचा विचार केला, वय वर्षे 80, 80 वर्षी पिशव्या बांधून जाण्याचा निर्णय घेतला कुठं? अचानक एवढी धावपळ गडबड करण्याचं कारण? बाबाने सांगितलं, अरे माहिती नाही का, 2 वर्षानंतर पुन्हा एकदा दैवयोगाने तिसऱ्या वर्षी वारी चालू झाली. अरे 2 वर्ष विश्वाच्या मालकाला पाहता आलं नाही रे. भगवंत असं घरामध्ये बसून भजन करून आम्ही कंटाळून गेलो. कधी एकदा त्या विश्वाच्या मालकाच्या चरणावरती नतमस्तक होतोय आणि कधी त्याला डोळे भरून पाहतोय, अशी आस आमच्या जीवाला लागली आणि ती संधी आता भगवंताने 2 वर्षानंतर पुन्हा एकदा नव्याने आणली आणि आता मी वारीला जाणार. बाबा तुमच्या वयाचा विचार केला, 80 वर्षी, 80 वर्षी तुम्हाला आता सहन होणार नाही. कोरोनाचा विषाणू पुरे वारीमध्ये आला तर वारीमध्ये आल्यानंतर बाबा गर्दी खूप आहे, तुम्हाला सहन नाही झालं तर काय करायचं? बाबा चालताच नाही आलं तर प्रवास कसा करताल? खाऊ पिसं वाटलं तर कोण काळजी घेईल? चुकून जर बाबा चालता करता प्रवासात आजारी पडले तर तुम्हाला हॉस्पिटलमध्ये कोण नेईन? बाबा औषध गोळ्यांची काळजी तुमची कोण घेईन? आम्ही सांगतो ऐका ना. अहो आताच कुठंतरी तिसऱ्या वर्षी वारी चालू झाली, एवढे वर्ष थांबा, वारीला जाऊ नका, पुढच्या वर्षी वारीला जा. बाबांनी सांगितलं, अरे देह जाऊ आत्वा राहो, पांडुरंगी दृढ भाहो, मेलो तरी चालेल पण विश्वाच्या मालकाला भेटायला जाणार. तिन्ही पोरांनी विचार केला, बाबा हट्टी आहेत, बाबा ऐकायला तयार होणार नाही, काय करायचं? तिघांनी विचार केला, थोडे थोडे पैसे जमा केले, 20,000 रुपये गोळा झाले. 20,000 रुपये गोळा झाले, बाबांच्या हातात दिले. बाबांना सांगितलं, बाबा हे पैसे घ्या आणि वारीला जा. आयुष्यात कधीही बाबांनी 20,000 रुपये घेऊन वारीला गेलेच नव्हते. कधीही बाबा 20,000 रुपये घेऊन वारीला गेले नव्हते. बाबांनी पैसे खिशामध्ये टाकले, बॅग उचलली आणि आळंदी क्षेत्रामध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर बाबांचा दिनक्रम होता, रोज संध्याकाळी हरिपाठ वाचल्याशिवाय झोपायचं नाही, रोज सकाळी हरिपाठ वाचल्याशिवाय आंघोळ करायची नाही आणि रोज हरिपाठ वाचल्याशिवाय झोपायचं नाही, हा बाबांचा दिनक्रम होता. रोज बाबांचा नियम होता. पण जोपर्यंत माणसाच्या जवळ पैसा असतो ना तोपर्यंत माणसाचे देव जवळ नसतो. पण माणसाच्या जवळचा पैसा निघून जाऊ द्या, देव आपोआप दूर जातो, आपोआप जवळ येतो. पण जोपर्यंत पैसा नाही ना तोपर्यंत देव आपल्या जवळ राहतो. चुकून आपल्याकडं पैसा आला, देवाला जा म्हणण्याची गरज पडत नाही, देव आपोआप जातो. कारण का, सुखाच्या क्षणात भगवंत कोणालाच आठवत नाही, दुःखाच्या क्षणात देवाची पहिली आठवण आल्याशिवाय राहत नाही. कारण सुखाचा क्षण पटकन निघून जातो, दुःखाचा क्षण जाता जात नाही. महाराज सांगतात, सुख पाहता जवा पडे दुःख पर्वता एवढे. अरे सुखाचा विचार केला, सुख जवा एवढंच आहे.
पण ते सुख उपभोगत असताना मागे दुःखाचा डोंगर आहे, आपल्याला विसरून चालणार नाही. बाबांकडे जोपर्यंत पैसा नव्हता बाबांचा दिनक्रम रोजचा रेग्युलर चालू होता. पण काही दिवसानंतर बाबांनी 20,000 रुपये घेतले आणि आळंदीला गेले. गेल्यानंतर पैसे आले बाबाला, देवाला बाबा विसरून गेले. बाबांनी हरिपाठाचं पुस्तक पिशवीमधून बाहेर काढलं नाही. रोजचा जो दिनक्रम होता बाबांचा चुकून गेला. संध्याकाळी हरिपाठ वाचून झोपणारे बाबा रोज संध्याकाळी 20,000 रुपये मोपू लागले. आंघोळ करून हरिपाठ वाचणारे बाबा चहा प्यायच्या आधी 20,000 रुपये मोपू लागले. बाबाला रात्रभर झोप येत नव्हती. रात्रभर 20,000 रुपये डोळ्यासमोर दिसायचे. जेवण झालं संध्याकाळी, जेवण झाले की पैसे मोपावे, झोपी जावं. सकाळी बाबा उठले की पहिले 20,000 रुपये मोपायचे. हा म्हणता म्हणता दिंडी पुण्यात आली. पुण्यात आल्यानंतर लोकांची भयान गर्दी. आता वारकरी चालतात दिंडीमध्ये असं म्हणता येणार नाही, आपण सहज ग्रामीण भाषेमध्ये बोलून जातो. हौशे नवशे गवशे अनेक वेगळ्या प्रकारची लोक वारीमध्ये चालतात. मग त्या वारीचा विचार केला, त्याच्यामध्ये काय चोर असतात, कोण खिसे कापू असतं, कोण पाकिटमार असतं, कोण मोबाईल चोर असतं, कोण कपडे चोर असतं, कोण पिशव्या चोर असतं. एका पैसे चोरानं बाबांना 20,000 रुपये मोपताना जाग्यावरती पकडलं. पकडल्यानंतर चोराच्या लक्षात आलं, काही करा पण बाबांची 20,000 रुपये आपण कसल्या परिस्थितीत चोरूनच घ्यायचे. बाबाचे पैसे चोरायचे म्हणल्यानंतर विचार जर केला तर आपल्याला खोटा खोटा का होईना, तात्पुरता का होईना, पण वारकरी म्हणूनच बाबांच्या जवळ जावं लागल. चोर म्हणून जर जवळ गेलो तर बाबा आपल्याला जवळ करणार नाही. मग वारकरी होण्याकरता काय करावं लागेल? वारकरी होण्याकरता जास्त खर्च लागत नाही. वारकरी होण्याकरता आता 15-20 रुपयामध्ये सुद्धा वारकरी होता येतं. 15 रुपयाची माळ घेतली, 5 रुपयाचा अष्टीगंध बुका घेतला आणि झाला वारकरी. अजून कुणाला व्हायचं असलं कृष्णा महाराज तर आषाढी एकादशी मला वाटतं 17 तारखेला आहे. आषाढी एकादशी 17 तारखेला आहे. अजून बऱ्याच जणांना संधी आहे. काही करू नका, पण फक्त एकादशीची माळ घातली तरी चालन. आणि ज्या ज्या मनात घालायची नसेल तुषार महाराज त्यांनी नाही घातली तरी चालन, पण हात जोडून पाया पडून एक विनंती, घातलेली फक्त काढू नका. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
चोराच्या लक्षात आलं, पटकन माळ घातली, अष्टीगंध बुक्का लावला, पांढरे कपडे परिधान केली, चोराचा वेश बदलला, वारकऱ्याचा वेश घेतला, बाबांच्या चरणावरती नतमस्तक, बाबा मला सुद्धा तुमच्यासोबत वारी करायची. हसत नाचत गात आनंदाने तुमच्यासोबत येणार, रात्रंदिवस भगवंताचं भजन करण. रोज संध्याकाळी तुमच्यासारख्या वयस्कर माणसांचे चालून चालून हातपाय दुखले ना, पाय चेपून देण्याचं काम मी करतो, बाबा मला घेऊन चला. बाबांनी हातात हात घातला, चलो पंढरपूर. निघाले पंढरपूरच्या वारीला. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, चालायला सुरुवात केली. हा म्हणता म्हणता दुपारचं ठिकाण आलं. दुपारचं ठिकाण आलं, भजन झालं, जेवण झालं, पुन्हा वारकरी मंडळी चालू लागले. हा म्हणता म्हणता दिवस मावतीला निघाला आणि संध्याकाळच्या मुक्कामाचं ठिकाण आलं. कथा कीर्तन झालं, प्रसाद घेतला. वारकरी मंडळी वळकुटी घेऊन झोपण्याकरता गेले. ठरल्याप्रमाणे बाबांनी वळकुटी हाताळली. वळकुटी हाताळल्यानंतर बाबांनी ठरल्याप्रमाणे 20,000 रुपये काढले, पैसे मोपू लागले. चोराचं बाबावरती बारीक लक्ष होतं. चोर म्हणतो, बाबा कधी झोपतो, मी पैसे कधी चोरतो. बाबांनी पैसे मोपून ठेवले आणि बाबा झोपी गेले. चोराने रात्रभर हातरू म्हण नका, पिशा म्हण नका, वळकुट्या म्हण नका, नेहरूचा किसा, बनेलचा किसा, मावशी सगळं शोधलं, पण रुपया सुद्धा सापडला नाही. लई नाराज झाला. सकाळी उठला, आंघोळ करून बाहेर येऊन बघते बाबा परत 20,000 रुपये मोपत होते. तिने जोक्यात डोक्यावर हाणून घेतलं, म्हणला ही वारकरी का जादूगार.
पैसे कुठं ठेवतो समजतच नाही. काय करावं म्हणला. रात्रभर पैसे शोधले बरं, अशी एक गोष्ट शिल्लक ठेवली नाही जिथं पैसे शोधायचं विसरू नाही. बाबांनी पैसे कुठं ठेवले? ठीक आहे म्हणला, आजची रात्र गेली, उद्याची रात्र आपलीच आहे. पुन्हा संध्याकाळी बाबा जेवण करून झोपू लागले. बाबाने 20,000 रुपये काढले, पैसे मोपू लागले. रात्रभर पैसे शोधण्याचं चोराने काम केलं, पण रुपया सुद्धा सापडला नाही. एक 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 मुक्काम मागं पडू लागला. ती म्हणला एक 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 दिवस आपल्या हातातून जातो, काय करायचं, काहीतरी करावं लागन. हा म्हणता म्हणता पंढरपूर नगरी जवळ आली. शेवटचा मुक्काम वाखरीवरती दिंड्या गेल्या. वाखरीवरती दिंड्या गेल्यानंतर चोराच्या लक्षात आलं, आता लास्ट अँड बेस्ट चान्स, आताची संधी गेली, पुन्हा आपल्याला संधी भेटणार नाही. 20,000 रुपयाचं स्वप्न म्हणलं आपल्याला सोडून द्यावं लागेल. 20,000 रुपये काय भेटणार आहे, आज जीवाची पराकाष्ठा करायची. पण बाबांचे 20,000 रुपये चोरायचे ठरल्याप्रमाणे जेवण झालं. बाबांनी वळकुटी टाकली, 20,000 रुपये काढले, नोटा मोपू लागले. बाबा पैसे मोपू लागले, चोराचा हात खरा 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 खाजू लागला. चोर म्हणतो, बाबा कधी झोपतो मी पैसे कधी चोरतो. बघता बघता बाबा झोपी गेले. चोराने रात्रभर हातरू म्हण नका, पिशा म्हण नका, वळकुट्या म्हण नका, नेहरूचा किस्सा, बनेलचा किस्सा, राहिले साहिले गोळे मामा. शेवटच्या दिवशी त्यांनी धोत्राच्या निऱ्या सुद्धा झटकून बघितले, म्हणा निरीत पैसे ठेवले असत्या. रात्रभर शोधण्याचा प्रयत्न केला, मावशी रुपया सुद्धा सापडला नाही. यावं सकाळी उठला ना, आंघोळ केली, बाहेर येऊन बघतोय, परत पैसे शोधायचा प्रयत्न केला, नाही सापडलं. आंघोळ केली आणि टावेली डोकं पुसून बाहेर येऊन होतं, बाबा परत 20,000 रुपये मोफत होते. त्यांनी जोरात भिंती मुंडका दाड म्हणला, पर्याय काय करावं. वारकरी का जादूगार म्हणला, 21 दिवसाचा प्रवास फुकाट गेला. पंढरपूर आलं म्हणला, उद्या सकाळ बाबा इकडं मी इकडं ताटातूट झाली, जाऊ द्या मरू द्या, मला झालं गेलं गंगेला मिळालं, पण जेवढं काय आहे तेवढं प्रामाणिकपणे खरं खरं बाबाला जाऊन सांगायचं. बाबाच्या चरणावरती नतमस्तक झाला आणि बाबाला सांगितलं, बाबा मला माफ करा, मी वारकरी नाही हो. मग बाबा मी चोर आहे, पण तुमचे पैसे चोरण्याकरता बाबा मी वारकऱ्याचं खोटं रूप घेतो, माझी चूक माझ्या लक्षात आली, मी हात जोडतो, पाया पडतो, विनंती करतो, बाबा ऐका ना, मला फक्त एखाद्या वेळेस माफ करा. बाबा चुकलं माझं, पण माझी चूक लक्षात आली हो. शेवटच्या क्षणापर्यंत बाबा भगवंताचं नामस्मरण कधी विसरणार नाही हो. हातपाय चालू आहे तोपर्यंत आळंदी ते पंढरपूरची पायवारी कधी बंद करणार नाही. बाबा कोरोनासारखा कसलाही विषाणू येऊ द्या, डॉक्टरनी कितीही सांगू द्या जगण्याकरता माळ काढावी लागती, पांढरे कांदे खावा लागतात, तरी बाबा मी अजिबात माळ काढणार नाही हो. पण एका प्रश्नाचं उत्तर द्या बाबा, रात्रभर तुम्ही पैसे मोपायचा, रात्रभर मी पैसे शोधायचो बाबा, रोज रात्री पैसे शोधले पण 21 दिवसात रुपया सुद्धा सापडला नाही. अशी कुठली बँक आहे म्हणला जिथं पैसे लपून ठेवत होता? बाबा म्हणले, बाळा तू कुठं कुठं शोधलं? बाळाने सांगितलं, बाबा कुठं कुठं नाही शोधलं तेवढं विचारा. हातरू म्हण नका म्हणला, पिशा म्हण नका, वळकुट्या म्हण नका, नेहरूचा किस्सा म्हण नका, बनेलचा किस्सा म्हण नका, हातरून चारी बाजूने चेक केलं. बाबा शेवटच्या दिवशी नाही विलाज असतो म्हणला, धोत्राच्या निऱ्या सुद्धा झटकून बघितल्या तरी रुपया सापडला नाही. बाबा सांगा ना पैसे कुठं ठेवायचा? बाबा म्हणले काय नाही रे, रोज झोपताना म्हणले 20,000 रुपये मोपायचो आणि झोपताना तुझ्या वशाखाली ठेवायचो. महाराज सांगतात तुझं आहे तुझं पशी, परी तू जागा चुकलाशी. चोराच्या पैसे उशाला होते, फक्त चोराला माहीत नव्हतं म्हणून चोर दुःखात.
आणि जरी कोणी 20,000 रुपये आणले तरी उशाखाली ठेवत जाऊ नका, चोराला माहिती झाली आता. चोर बी आपल्यापेक्षा हुशार झाले. आता नवीन पद्धत आली आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये, आता ती ड्रोन फिरतात आणि ड्रोनद्वारे चोऱ्या होतात. आणि चोर बी आता काय हलकी राहिली नाहीत. मग बाबांनी सांगितलं, ठीक आहे बाबा, तुझ्याच उशाखाली ठेवायचो. मला सांगा, चोराच्या उशाला पैसे होते, चोराला माहीत नव्हतं म्हणून चोर दुःखात आहे. आता चोराचा विनोद झाला, तुम्ही गोड हसला, पण चोरापेक्षा दयनीय अवस्था तुमची आमची झाली. भगवंताचा विचार केला, देव आपल्या आसपासच असतो, जवळ असतो, फक्त आपल्याला दिसत नाही, म्हणून आपण दुःखात. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल. महाराजांनी सांगितलं, अरे देव दिसत नाही म्हणजे देव नाही असं म्हणता येणार नाही. देवाला पाहण्याकरता नजर सुद्धा पद्धती असावी लागते. साधकांनी सांगितलं, तुकोबाराय ठीक आहे, तुम्ही सांगता. सांगितल्यानंतर मंदिरात गेलो, गेल्यानंतर पाहिलं, पाहिल्यानंतर लक्षात आलं, ज्या भगवंताची पूजा करता, ज्याचं रात्रंदिवस नामस्मरण करता, तो तुमचा देव दगडाचा, दगडाच्या मूर्तीची पूजा करता, पाषाणाच्या मूर्तीची पूजा करता. कारण महाराजांनी सांगितलं, अरे आम्ही पूजा करतो पण आम्हाला सुद्धा हौस आली नाही, आमचा सुद्धा कुठंतरी नाईलाज झाला, नाईलाज असतो, आम्हाला दगडाच्या देवाची पूजा करावी लागली. का करतो? महाराजांनी सांगितलं, ऐकायचंय का तुला? मग ऐकून जा ना. किताबें पढ़ने से ज्ञान नहीं मिलता, मंदिर जाने से भगवान नहीं मिलता. किताबें पढ़ने से ज्ञान नहीं मिलता, मंदिर जाने से भगवान नहीं मिलता. पत्थरों को इसलिए पूजते हैं, भरोसे के लायक कोई इंसान नहीं मिलता. अरे पुस्तकं वाचून कधी ज्ञान भेटत नाही, मंदिरामध्ये गेल्यानंतर देव भेटत नाही. दगडाच्या देवाची पूजा करण्याची वेळ आमच्यावरती का आली? माणसांची गर्दी भरपूर आहे, फक्त त्या पात्रतेचा, योग्यतेचा माणूस अजून आम्हाला सापडला नाही. नाईलाजास्तव आम्हाला दगडाच्या देवाची पूजा करावी लागली. दगड एकदा मंदिरात गेला, कायमस्वरूपी देव होऊन जातो. आपण सकाळ संध्याकाळ दोन टाईम मंदिरात जातो, पण माणसांचं माणूस राहतो. ही आपली शोकांतिका आहे. का संत सांगतात, देव पाहावयासी गेलो, तेथे देवोची होऊनी ठेलो. माझे तुकोबाराय सांगतात, तुज पाहता सामोरी दृष्टीने फिरे माघारी. देवा, एकदा तुला पाहायला आलं ना, पुन्हा संसार प्रपंचाची आठवण आली नाही पाहिजे, पुन्हा संसार प्रपंच आठवला नाही पाहिजे. आपण 12-13 दिवसात पंढरपूरला जातो, पहिल्या मुक्कामाला टेकडावर जातो आणि फोन लावतो, हॅलो जीवली का? एका दिवसात मरती का ती? तुला करमत नव्हतं, तिला संग आणायचं नाही तर तू घरी मरायचं. आपली भक्ती म्हणजे इतकी विचित्र भक्ती. श्रावण महिन्याच्या आधी तुषार महाराज अधिक मास झाला, कर गाडी जा पंढरपूर, कर गाडी जा पंढरपूर, असा दणका उठवला लोकांनी. मी बी आमच्या गावातल्या गाडीत पंढरपूरला गेलो. आमच्या गावात माझ्यापेक्षा एक जाड माणूस आहे या, माझ्यापेक्षा एक जाड माणूस आहे, ते पुढं बसला होता. पंढरपूरला गाडी गेली, गाडी गेल्यावर आम्ही सगळी गाडीतनं उतरलो आणि जाडा माणूस खाली उतरला. उतरल्या उतरल्या म्हणलं चला ना, थांबा म्हणला, ड्रायव्हरला सांगतो. ड्रायव्हरला जोरात म्हणला, वळवून लाव, वळवून लाव, वळवून लाव. म्हणजे गाडी करतो, गाडीचं तोंड करतो गावाकडं, मग जातो देवाकडं. कशाला जातो तू? अशी भक्ती कामाची नाही. महाराज सांगतात, अरे भगवंताची भक्ती करत असताना इकडे एकाग्र पद्धतीने भक्ती करायची, एवढी एकाग्र पद्धतीने करायची, पण आजपर्यंत आपल्याला खरा देव समजलाच नाही, तर आपण भक्ती करू लागलो पण आपण चुकीची भक्ती करतो. खऱ्या भक्तीविषयी अजून आपल्यामध्ये अंधश्रद्धा आहे. देवाचा अपार बाजार मांडून टाकला.
देवाचा एवढा बाजार मांडला, खरा देव आजपर्यंत कोणाला कळला नाही, खोटा देव मात्र डोक्यावरती घेऊन आपण नाचू लागलो. कारण खऱ्या देवाची किंमत आजपर्यंत कोणाला माहिती? अरे जी खोटं असतं ती गावभर फिरून येतं, खरं मात्र घरामध्ये दडपून राहतं. त्याप्रमाणे खरं जे आहे तो खरा देव तिथंच राहिला, खोट्याला मात्र देवाने आपण डोक्यावरती घेतलं आणि गावगाव हिंडू लागलो. आजपर्यंत आपल्याला खरा देवच कळाला नाही, त्याच्यापासून आपण वंचित आहे, त्याच्यापासून आपण अजूनही अज्ञानी आहे. आणि अज्ञानी असल्यानंतर महाराज सांगतात पदरात काय होतं तर दुःखाशिवाय काहीच पडत नाही. जो खरा देव आहे ना त्याची पूजा करा. महाराज सांगतात अरे ह्या विश्वाचा जर विचार केला, ह्या विश्वाचा विचार केला, झाडाचं पान हाणण्याची सत्ता सुद्धा त्याची आहे ना. तो 28 युग झालं विठेवरती विश्वाचा बाप उभा आहे ना. महाराज सांगतात म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राण हले. झाडाची पान हलण्याची सत्ता सुद्धा त्याची आहे. महाराज सांगतात चाले हे शरीर कोणाची असत ते, कोण बोलवितो हरिविन. अरे जो तारणार आहे ना, जो संकट मुक्त करणारा आहे त्याला आपण शरण गेलं पाहिजे. जीवाने जीवाला शरण न जाता, जीवाने जडाला शरण न जाता, जीवाने भगवंताला शरण जाण्यामध्ये परम कल्याण आहे. जिथं हरवलं तिथं शोधण्याचा प्रयत्न करत जा. हरवलं एकीकडं दुसरीकडे शोधलं, आयुष्यभर कधी सापडणार नाही. जो तारणारे, जो संकटमुक्त करणारे, ज्याच्याजवळ गेल्यानंतर आपलं दुःख निवारण होईल त्याला शरण जा. तुकोबाराय ठीक आहे, आम्ही तुम्हाला तुम्ही सांगता ना म्हणून आम्ही ऐकायला तयार आहे, पण तुकोबाराय शरण नक्की जायचं कुणाला? महाराजांनी सांगितलं माझ्या भगवंताला शरण जा. तुकोबाराय जातो. महाराजांनी सांगितलं थांबा, अरे वारीला चालला, नुसती येड्यासारखी वाऱ्यासारखी वारी करू नका. वारीला चाललाय ना, विश्वाच्या मालकाला भेटायला चाललाय ना, अरे तो विश्वाचा मालक 28 युग विठेवरती तुमची वाट पाहतोय रे. त्या भगवंताला भेटण्याकरता चाललाय ना, मग नुसतं मनाने शरीराने तन मनाने जाऊ नका. माझ्या भगवंताला शरण जाताय ना, मग मी सांगतो तसं जा. तुकोबाराय सांगा ना कसं, अभंगाचं प्रथम चरण.
म्हणून शरण जावे.